हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्या भावा बहिणींचं जेवण, चहा, नाश्ता? मी तर 2 दिवस झालं भावा बहिणीनं, काल तरी जरा बरी होती, पण आज लई गळून गेल्यावर झाले मला. झोपली मी अंगावर घेऊन, मला उठू सुद्धा वाटेना, इतकी माझी ताकदच गेली अंगातली, काय सांगायचं. म्हणजे नुसतं हातपाय लटलट म्हणजे थरथर करतं या. डिलिव्हरी झाल्यावर कसं होतं तसं झाली माझी अवस्था सध्याच्याला. म्हणजे डिलिव्हरी झाल्यावर कशी बायाला अशक्तपणा येतो जास्त, आणि तसं झालंय बघा. नवऱ्याला लावलंय गोळी आणायला दवाखान्यात 999. दवाखान्यात काय जात नाही आता मी. पाऊस चाललाय बाहेर मरणाचा. स्वयंपाक नाही केला, काय नाही. पुरी तशा शाळेत गेले ते. आज सकाळची शाळा शनिवार पण. आल्यावर करते करल पिया नाही तर अपूर्वा दोघी जणी. मला आहे ना भाऊ बहिणीनो, 2-3 दिवस झालं, म्हणजे काल थोडीशी बरी होती बरं का मी, म्हणून तर मी व्हिडिओ नाही टाकलं, काय नाही. नुसता गळाटा झालाय, गळाटा माझा कमरेच्या खालून नुसतं थरथर थरथर कापते, म्हणजे असं थरथरी सुटल्यावान झाली. अशक्तपणा लय जाणवायला लागला मला, काय सांगायचंय. झोपून आहे भाऊ बहिणीनं मी, उठू सुद्धा वाट नाही मला, उठू सुद्धा, इतका गळाटा झाला. मी एवढी गळटत नाही बरं का, किती जरी दुखलं फुटलं तरी व्हिडिओ पण काढते, घरातले कामं पण करते. पण आज तर काय मला उठायलाच येईना. रात्री तुम्हाला सांगते, रात्रभर त्रास होत होता मला. म्हणजे असं ह्या आबाळामुळं पण जास्त त्रास होतो मला, आबाळ आल्यावर पण मान पाठ दुखते ना आधीच माझी त्याचा. पण आता कसं आहे, आता जास्तच जरा गळाटा झालाय. अशी अवस्था माझी डिलिव्हरी झाल्या व्हायची, तशीच अवस्था झाली माझी. डिलिव्हरी झाल्यावर जी अवस्था होती ना, तशी सध्याच्याला माझी अवस्था चालू आहे. बळच तुम्हाला सांगते आता आहे ना, बळच असं बोलू सुद्धा वाटेना, तशीच बोलते. तर ह्याच्यावर काय मला सोल्युशन द्या भावा बहिणींनो काहीतरी. मला लय गळाटल्यावाने झालंय.
वैतागल्यावानी झालंय लय. त्यात नवरा भूक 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 करत होता. पोरी तर गेल्या चहा बिस्किट खाऊन. त्यांना म्हणलं करा तुम्ही पण खा, मला पण जेवाय घाला. जेवण नाही केलं मी आता, 1-1.5 वाजत आले. आता गोळी खायची म्हणलं तरी तुम्हाला सांगते जेवण नाही केलेलं. दुकानातनं 999 गोळी आणा म्हणलं. मला लय अवस्था माझी जरा बेकार झाली भावा बहिणीनं. गेलं तर तुमचं दाजी आणायला गोळी. रात्री तर रात्रभर झोप नाही, काय सांगायचं. काय काय टायमाला असंच होतं बघा. यो इवळू इवळू जाम झाली, वरडू वरडू. बाकीच्यांना साईडच्यांना बी झोपा नाही तर माझ्यामुळं. गळाटल्यावाने झालं व जास्त. मी नाही बरं का एवढा म्हणजे गळाटा करून घेत, पण काय करू, मला आज तर उठूच वाट नाही. तरी पण व्हिडिओ काढते भावा बहिणीनं. काल पण मी व्हिडिओ नव्हता टाकला आणि आज म्हणलं चला टाकावं व्हिडिओ. आणली होय गोळी. ते काय गोळी घेऊन आलं तुमचं दाजी, दोन आणल्या होय. खाल्लं नाही मी काय गोळी खायला अजून. 999 गोळ्या आणा म्हणलं, मला लय कसं तरी व्हायला लागलं या. गोळी खाल्ल्यावर जरा बरं वाटेल भावा बहिणीनं. गोळीत पावर असतो ना, ह्या 999 गोळ्यात पावर असतो. आता आमच्या इथं म्हणजे कसं आहे, मेडिकल हे जवळ नाही व, दुकानात आणली गोळी, दुकानात असत्यात उपलब्ध. काय?
पाणी.
बिगर अन्नाचीच खाऊ आहे. पोटात नाही माया काय अजून.
नंतर खाऊ.
बिस्किट आहे का? होय.
काय मग सकाळी होतं एक पुडा, ते पोरीने खाल्लं.
नाही काय खाऊन जर गोळी खाल्ली तर जे लागले फिगले तर काय करायचे? गोळ्यांचं बी लय सिस्टीम असतंय. आणि 999 गोळीला लय पावर असतोय भावा बहिणींनो.
999 गोळीचा लय पावर असतो, त्याच्यामुळं त्याला थोडंसं पोटात पाहिजे ना काहीतरी, नाही तर अवस्था बेकार व्हायची. पावसा पाण्याचं पळाय बी यायचं नाही कुठे. पाऊस चालू आहे बाहेर. त्यात तुम्हाला सांगते, डॉक्टर बोलावलं असता मी घरी बरं का. डॉक्टर आता पार्लेजी बिस्किट. डॉक्टर बोलावलं असतं घरी, पण पावसा पाण्याचं कुठं डॉक्टर तरी बोलावा. नाही डॉक्टर पण बोलावला. अयो. आई. अयो.
काय दुखतंय मम्मी?
आले वय.
हा.
काय सांगू पिया, माझी लय अवस्था बेकार चालली.
दुखतंय लय?
हा. आई. कोण आहे? तो तिथं मशीनवर ठेवलाय तुझा झुमका. अयो. आई. तर भाऊ बहिणींनो, का पियाने मला चहा करून दिलाय बरं का, आणून चहा दिलाय. चहा बिस्किट खाऊन आहे ना, काय म्हणतात, गोळी खाते चहा बिस्किट खाऊन. बिस्किट बी आहे. हे काय, चहा बिस्किट खाते आणि गोळी खाते, म्हणजे जरा बरं वाटत. गोळीनं कसं आहे माहिती आहे का, गोळी खाल्ली म्हणजे जरा बरं वाटेल हो मला. सध्याच्याला माझी अवस्था जरा बेकार झाली हो, उठू सुद्धा वाटत नाही. गोळी खाल्ल्यावर बरं वाटत. चहा बिस्किट खाते. सगळ्यांनी या चहा बिस्किट खायला.
लेकमाते असावे माणूस म्हणतात काय, अशी काळजी घेतात. लेकमाते असले म्हणजे अशी काळजी घेते आईची बापाची. सगळ्या भावा बहिणींना चहा प्यायला या. पिओ घरी बिस्किट घेऊन जा. होय व.
हा.
जरा बिस्किट न्या, पाणी आणा थोडं मला. 2-4 बिस्किट खाल्ले आपले त्या गोळ्याला आधार. चहा सुद्धा पिऊ वाट नाही. 999 गोळी खाल्ल्यावर जरा बरं वाटेल बरं का, त्याने वाटतं बरं. म्हणजे हिचा चहा घेऊ नको मला,
हा का नाही पेक्षा
पिऊच वाट नाही. काहीतरी चणचणी जरा जेवाय करून द्या मला. <laughs> हाय ना भावा बहिणीनं, काहीतरी करावं तुम्ही करावं, बायकोची काळजी घ्या. होय व, होय व, म्हणलं काहीतरी करा तुम्ही करा, बायकोची काळजी घ्या.
हा. बरं.
चणचणीत काहीतरी करून द्या, खाते गोळी भावा बहिणीनं. नवऱ्याला म्हणते काहीतरी चणचणीत करून द्या तुम्ही खायला. काय करतात काय नाही.
अयो, खाल्ली आता 999 गोळी. जरा घडीभराने बरं वाटलं. गोळीचा पावर लय असतो. गळटून गळटून गेले म्हणजे गेले. यावं काय सांगायचं भाऊ, नुसतं हातपाय असं चलायला लागलं तरी कमरं खाल्ले असं थर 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 कापतंय. सगळ्या झिंपरावाल्या बाया येत्यात जात्यात. उठूच वाटेना मला आणि काय आता झिंपराव, मी बसले नाही झिंपरावर. गोळी खाल्ल्या वाटेल बरं का आता बरं. तशी मी झोपून नाही राहणार जरा. ह्या गोळीने उलसक बरं वाटायला लागल्या, मग उठन. नवरा पडला बाहेर आता. ती आली शाळेत ना आताच. चला भावा बहिणीनं, मग बाय बाय सगळ्यांना.